सर्वप्रथम सातारा जिल्ह्यातील सर्व माध्यम प्रतिनिधींचं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून स्वागत करतो. पत्रकार परिषदेची वेळ एक तास पुढे ढकलली गेली माझ्याकडनं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. नेहमीच यापूर्वी मंत्री म्हणून काम करताना, राज्यमंत्री म्हणून काम करताना आणि जिल्ह्याचा मागच्या अडीच वर्ष पालकमंत्री म्हणून काम करताना सातारा जिल्ह्यातल्या माध्यम प्रतिनिधींचं सर्वच electronic media, print media, YouTube channel, बाकी सर्व माध्यमांच्या प्रतिनिधींनी वेळोवेळी नेहमीच सहकार्याची भूमिका या ठिकाणी घेतली होती, ठेवली होती, त्याबद्दल सुद्धा मी आभार मानतो. आणि थोडक्यात आजच्या पत्रकार परिषदेचं या ठिकाणी प्रास्ताविक मी या ठिकाणी करतो. महायुतीच्या सरकारचा शपथविधी नागपूरच्या अधिवेशनामध्ये झाला. तिथून आम्ही अधिवेशनाचं कामकाज संपून आल्यानंतर मंत्रिमंडळाचं खातेवाटप देखील माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केलं. आम्ही आमच्या आमच्या विभागांचा जे काही विभाग आमच्याकडं खातेवाटपामध्ये आलेले आहेत त्याचा पदभार स्वीकारून कामाला सुरुवात केली आणि मागच्याच एक आठ दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमधल्या माननीय पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केल्या. मी पालकमंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये काल आलो. कालच माध्यमांच्या प्रतिनिधींना भेटायचं होतं, परंतु वेळेअभावी ते शक्य झालं नाही. मी प्राधान्यक्रम जो जिल्ह्यातल्या विकासाचा आहे याच्या बाबतीत प्राथमिक चर्चा आमची मुंबईमध्ये मंत्रिमंडळाचे आमचे सहकारी माननीय शिवेंद्रराजे भोसले, माननीय जयकुमार भाऊ आणि माननीय मकरंद आबा यांची इन्फॉर्मल चर्चा मुंबईमध्ये झालेली आहे. सोमवारी जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत करायचा खर्च आणि दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षातला जिल्हा नियोजन विकास समितीचा करायचा आराखडा याच्या बाबतीतली बैठक या ठिकाणी सत्तावीस तारखेला आपण घेतलेली आहे.
आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये आठीच्या आठी आमदार हे महायुतीचे आहोत. माननीय फडणवीस साहेबांचं, माननीय शिंदे साहेबांचं आणि माननीय अजितदादांचं नेतृत्व मानणारे आहोत. त्यामुळं जिल्ह्याच्या विकासाचं काम पुढे नेताना आमच्या सगळ्यांची विचारप्रणाली एक असणार आहे. आम्ही जिल्ह्याच्या विकास कामांसाठी आम्ही एकत्र काम करू. आमचे पक्ष जरी वेगळे असले तरी आम्ही महायुती म्हणून एकत्र आहोत. त्यामुळं प्रत्येक नेता हा आपापल्या पक्षाचं काम तर करतच राहील, ती प्राथमिकता आम्हाला सगळ्यांना आमच्या आमच्या पक्षाच्या नेत्यांनी दिलेली आहे. परंतु त्या व्यतिरिक्त सातारा जिल्ह्याला विकास कामांची एक वेगळी परंपरा आहे. मी काल देखील जेव्हा माझं स्वागत झालं तेव्हा मी त्या ठिकाणी भावना माझी व्यक्त केली की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब, स्वर्गीय भाऊसाहेब महाराज, स्वर्गीय विलास काका, स्वर्गीय लक्ष्मण ताते, अनेक दिग्गज जिल्ह्यामधले आहेत की जे स्वर्गीय प्रतापराव भोसले, अशा अनेक दिग्गजांचे नावं घेती घेता येतील. स्वर्गीय चिमण स्वर्गीय चिमणराव कदम, स्वर्गीय शंकरराव अण्णा, हे अशा नेत्यांनी, स्वर्गीय पी डी पाटील साहेब, स्वर्गीय यशवंतराव मोहिते, असे अनेक दिग्गज आहेत की ज्यांनी ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि जिल्ह्याचा एक वेगळा वेगळेपणा, विकासाच्या कामात राजकारण आणायचं नाही, हा जिल्ह्याचा वेगळेपणा सातारा जिल्ह्याने महाराष्ट्राला दाखवून दिलेला आहे. आणि म्हणूनच तुम्ही बघाल आग अगदी वेगवेगळे नाविन्यपूर्ण प्रकल्प विशेषतः मागच्या अडीच वर्षात माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आणले. मला आवर्जून सांगितलं पाहिजे, प्रतापगड संवर्धनाचं प्राधिकरण, प्रतापगड किल्ला हा साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसा होता तसा करण्याचं प्राधिकरण आपण स्थापन केलं. आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब त्याचे अध्यक्ष आहेत, मी त्याचा सहअध्यक्ष आहे आणि त्याला सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये एकशे वीस कोटी रुपयाचा निधी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर केला, तेही काम मी बघून आलो. जलपर्यटनाला खूप मोठा वाव सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मुनावळ्याचं जलपर्यटन चालू झालेलं आहे, कोयनानगरचं जलपर्यटनाचं टेंडर निघालेलं आहे, ते आपण करतोय. कास पुष्प पठार या बाबतीत सुद्धा ते जागतिक दर्जाचं महत्व कास पुष्प पठाराला आहे, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये थोडंसं काही दुर्लक्ष त्या ठिकाणी झालं, परंतु त्या बाबतीत सुद्धा मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले साहेबांच्या बरोबर माझी चर्चा झाली. आम्ही स्वतंत्र वन विभागाच्या बरोबर, पर्यटन विभागाच्या बरोबर आणि जिल्हा प्रशासनाच्या बरोबर आम्ही दोघं एकत्र त्याची स्वतंत्र बैठक घेऊन त्याला सुद्धा कशा पद्धतीनं डेव्हलप करता येईल. कासच्या तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे, तिथं सुद्धा पावसाळ्यामध्ये एक चांगलं पर्यटन जलपर्यटनासारखा स्कोप त्या ठिकाणी आहे, मग त्याच्या बाबतीत सुद्धा आमचा या ठिकाणी प्रयत्न राहील. जलसंपदा विभागाचे काही प्रकल्प हे अंतिम टप्प्यामध्ये आहेत आणि काही प्रकल्पांना त्या ठिकाणी अधिक गती देणं गरजेचं आहे. परवाच्याच कॅबिनेटमध्ये मान्य जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या बरोबर माझी चर्चा झाली. जयकुमार गोरे भाऊंच्या मतदारसंघातले आमदार महेश शिंदे साहेबांच्या मतदारसंघातले काही प्रकल्प ते टॉप प्रायोरिटीवरती घेऊन त्याला गती देण्यासाठी कदाचित या पंधरा दिवसात, आठ आठ किंवा पंधरा दिवसात माननीय विखे पाटील साहेब मुंबईमध्ये एक स्वतंत्र बैठक त्याच्यासाठी या ठिकाणी घेणार आहेत. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जलसंपदा असेल, जलपर्यटन असेल किंवा इतर जे आता माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेबांच्याकडं सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, त्यामुळं जिल्ह्यामध्ये बांधकामाचे जे अपुरे प्रकल्प आहेत त्याला गती देणं, रोड इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा रस्त्यांच्या त्या म्हणजे जे मोठे रस्ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे ते राजेसाहेबांच्याकडे, शिवेंद्रराजे बाबांच्याकडे आहेत आणि जे व्ही आर रोड आहेत, ओडीआर रोड आहेत, जे ग्रामीण भागाशी संबंधित आहेत ते ग्रामीण विकास विभागाशी संबंधित आहेत आणि ते सुद्धा खातं आपल्या जिल्ह्यामध्ये आहे जयकुमार गोरे साहेबांच्याकडे. त्यामुळे हे जे ज्या गोष्टीला आपल्याला फोकस करायचं आहे जिल्ह्यामध्ये, सुदैवानं त्यातली बऱ्याचशी बऱ्यापैकी खाती ही आपल्या जिल्ह्यातल्या मान्य मंत्री महोदयांच्याकडे आहेत. त्यामुळे मी सुरुवातीला जसं सांगितलं ना की या सगळ्या पायाभूत सुविधांवर फोकस करायसाठी आम्ही सगळेजण हँड इन हँड म्हणजे आम्ही चौघही मंत्री हातात हात घालून आमच्या इतर सर्व सहकारी आमदारांना, खासदारांना बरोबर घेऊन आम्ही या जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत निश्चितपणे येणाऱ्या काळात अत्यंत चांगलं काम करू, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. जिल्ह्यामध्ये महायुती भक्कम आहे. येणाऱ्या नगरपालिका, येणाऱ्या जिल्हा परिषदा, येणाऱ्या नगरपंचायती, अगदी स्थानिक स्वराज्य संस्था इथपर्यंत सुद्धा महायुतीच पहिल्या क्रमांकावर जिल्ह्यात कशी राहील, महायुतीचं निर्विवाद वर्चस्व सातारा जिल्ह्यात कसं राहील याचा प्रयत्न आमच्या चौघांच्याकडनं आणि आमच्या सगळ्या सहकारी मान्य आमदार महोदयांच्याकडनं आम्ही करू, एवढंच या निमित्तानं मला पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगायचं आहे. प्रश्न आपले असतील तर एका एकाने विचारा.